नमस्कार, मी अंजली. सोलापूर जिल्ह्यातील कुख्यात तडीपार गुंड दीपक बाळू भोसले याने अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला असून आरोपीला अटक झाली आहे. सविस्तर माहिती अशी आहे की परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील रामनगर तांड्यातील पीडित मुलगी यांच्या शेजारी राहणाऱ्या आरोपी दीपक बाळू भोसले यांनी पीडित अल्पवयीन मुलीला चाकूचा धाक दाखवून लैंगिक अत्याचार केला. चाकूचा धाक दाखवून बलात्कार करणाऱ्या आरोपी नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी. या संदर्भात आज दिनांक एकोणवीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. आरोपीच्या परिवाराकडून पीडित अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून जमलेल्या गावातील नागरिकांना चाकू दाखवून धमकावत आहे. आरोपीकडील लोकांकडून पीडित परिवाराला जीवे मारण्याची धमकी दिले जात असून आरोपी पीडित परिवारास दबावतंत्राचा किंवा भविष्यात असा प्रकार घडणार नाही याची प्रशासनाने दखल घ्यावी. प्रशासनास प्रमुख मागणी: एक, आरोपीला फाशी मिळाली पाहिजे. दोन, आरोपी परिवारांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून यांना तडीपार करावे. तीन, त्यांच्या अवैध संपत्तीवर प्रशासनाने चौकशी लावावी व ती जप्त करावी. चार, यांचे सर्व जुने गुन्हे यांची चौकशी करून त्यावर आणि आता सुरू असलेल्या प्रत्येक गुन्ह्यांवर योग्य ती कारवाई करावी. पाच, तडीपार असणारे हे गुन्हेगार कदाचित नावे बदलून सुद्धा राहत असल्याची शंका असल्याने प्रशासनाने याची गांभीर्याने तपासणी करून या गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा द्यावी. यावेळी उपस्थित सौ अश्विनीताई रवींद्र राठोड, माजी नगरसेविका शैलजाताई राठोड, लक्ष्मी चव्हाण, प्रभोज राजसर, लालसिंग रजपूत, राजू राठोड, सुनील राठोड, प्रकाश राठोड, अनिल जाधव, प्रेमसिंग राठोड, नाम पवार, संदीप राठोड, दीपक पवार, रोड चव्हाण, दिनेश जाधव, मोतीराम जाधव, सोलापूर गोरसेना अध्यक्ष पिंटू पवार तसेच गोर banjara बांधव सोलापूरमधील उपस्थित होते.
जय सेवालाल. मी अश्विनी रवींद्र राठोड, सोलापूरवरून. आमच्या banjara समाजाच्या अल्पवयीन मुलीवर अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे. तर परभणी जिल्ह्यातून गंगा तालुका गंगाखेड इथून रामनगर तांड्या इथे येथील ही पी- पीडित अ, मुलगी आहे. तर तिथे जो आपल्या बं आपल्या सोलापूर जिल्ह्यातून तडीपार झालेला हा गुन्हेगार आहे. हा तडीपार होऊन परभणी जिल्ह्यामध्ये दखल झालेला आहे आणि त्या आपल्या तांड्याच्या रामनगर तांड्यामध्ये त्याची वसाहत झालेली आहे. सात ते आठ वर्ष झालं तो गुन्हेगार असून अनेक चोऱ्या करणं, अनेक ठिकाणी डाका डालणं असं काम करत असतो आणि तो आपल्या मुलीवर आपल्या मुलीवर बलात्कार झालेला आहे. त्या अ, नराधमाला फाशी मिळालीच पाहिजे. त्या नराधमाला अटक झालेली आहे, पण आ- अटक होऊन काही उपयोग नाही. त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही जिल्हाधिकारी येथे निवेदन दिलेलं आहे. banjara समाज हा खूप आक्रमक आहे. तुम्ही पाहतच आहात, महाराष्ट्रभर एस टी आरक्षणामुळे या- हा समाज चिघळलेला आहे. तर त्यातून ही भर म्हणून banjara समाजाच्या मुलीवर झालेला अत्याचार, अन्याय हा आम्ही कधीच सहन करणार नाहीये. या त्या नराधमाला फाशीची शिक्षा मिळावी याकरिता आम्ही निवेदन दिलेलं आहे. पीडित परिवाराला प्रशासनाने सहकार्य करावा ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
मग तुम्ही पोलीस आयुक्तांना जाऊन पत्र दिले का?
हा, पोल आता आम्ही पोलीस
या जे आरोपी सोलापूरचा आहे, तुम्हाला माहीत झालेलं आहे, त्याबद्दल पोलीस सी पी कमिशनरला पत्र दिले का?
हो सर, आम्ही प- आम्ही पत्र दिलेलं आहे. या पत्राचं जर प्रतिउत्तर नाही मिळालं तर आम्ही जिल्ह्यामध्ये आंदोलन करू. जर जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामधील आंदोलनाला जर दखल नाही झाली तर अख्खा महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करू या या विषयावर.
भगिनी अश्विनीताई राठोड यांनी या घटनेबद्दल माहिती दिली. अधिकची माहिती, मुलगी banjara समाजाची आहे, रामनगर तांडा गंगाखेड जिल्हा परभणी येथील आहे. अत्यंत हलाखीचं जीवन जगणारा कुटुंब आहे आणि मुलगी दुधाला जात असताना बळजबरीने घरात नेऊन त्यांना अत्याचार केला आणि तो गुन्हेगार नराधम याला अटक झालं पाहिजे आणि त्याच्या कुटुंबियावर गुन्हे दाखल असताना की तेथील पोलीस आणखी लक्ष दिलेलं नाही. तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की हा माणूस जो दीपक भोसले नावाचा जो नराधम आरोपी आहे तो गुन्हेगार आहे, तो मूळचा सोलापूरचा रहिवासी आहे आणि तो इथून तडीपार आहे आणि त्या तांड्यामध्ये आणि गंगाखेड तालुक्यामध्ये वास्तव्याचा आहे. चोऱ्यामाऱ्या करणे, दरोडे घालणे, अन्याय अत्याचार करणे, चाकूचे धाक दाखवणे, पिस्तूलचा धाक दाखवायचं, तलवारीचा धाक दाखवून म्हणे लोकांवर लुटण्याचं काम त्याचं आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाकडे आमची या सोलापूर जिल्हा banjara समाजाच्या वतीने एक मागणी आहे की या नराधमाला तर अटक झाली पाहिजे, त्याच्या कुटुंबियावर जे गुन्हे आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे आणि या माणसाची जी संपत्ती आहे तरी अवैध मार्गाने जी संपत्ती जमा केलेली आहे ती संपत्ती शासनाने जप्त करावी आणि त्याचबरोबर त्या मुलीला, ज्या पीडित मुलींना चाकू आणि हात चालू आणि हत्याराचा धाक दाखवून त्यांच्यावर भीती घालवत आहेत, तर आमची विनंती आहे त्या पीडितच्या कुटुंबाला पोलीस प्रशासन मिळाला पाहिजे. जर त्या कुटुंबाला जर या नराधमाकडून जर काय काय शारीरिक नुकसान झालं असेल, जर होणार असेल तर याला महाराष्ट्र शासनाच्या गृह खातं जबाबदार राहील, याची गंभीर देखील गृह विभागाने घ्यावी अशा प्रकारची विनंती आहे.